ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या 68व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 17वा. अविनाशी तू तद्विद्धि येन सर्वमिदं ततम विनाशम्य अव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति. अर्थ असा आहे की अविनाशी तर त्याला जाण ज्याच्याद्वारा हा संपूर्ण संसार व्याप्त आहे. या अविनाशीचा विनाश कुणीही करू शकत नाही. हे सत्तत्वाबद्दल आता सांगायला सुरुवात करतात. पहा, हे जाणून घे की ज्याने हे सर्व व्यापले आहे ते अविनाशी आहे. ह्या अव्ययी तत्वाचा विनाश करणे कोणासही शक्य नाही. ते अमर आहे, ते अविनाशी आहे. अव्ययी म्हणजे व्यय म्हणजे खर्च, अव्ययी म्हणजे खर्चसुद्धा होत नाही, ते लक्षात घेतलं पाहिजे. व्याख्या अशी आहे की अविनाशी तू तद्विद्धी म्हणजे काय, पूर्व श्लोकात ज्या सत असत विषयी म्हटले होते त्यापैकी प्रथम सतची व्याख्या करण्यासाठी तू पद आले आहे. त्या अविनाशी तत्वाला तू समजून घे असे म्हणून भगवंतांनी त्या तत्वाला परोक्ष दाखवले आहे. परोक्ष दाखवण्याचे तात्पर्य की इदंततेने दिसणाऱ्या या संपूर्ण संसारात ते परोक्ष तत्वच व्याप्त आहे, जे डोळ्यांनी दिसत नाही. लक्षात घ्यायला पाहिजे. परिपूर्ण आहे, वास्तविक जे परिपूर्ण आहे तेच आहे. आहे म्हणजे विद्यमान आहे. आणि जो संसार समोर दिसत आहे, जे परोक्ष पहा, अपरोक्ष जे आहे तर ते दिसत नाहीच. पहा, या ठिकाणी तत्पदाने सत तत्वाला परोक्ष रीतीने म्हणण्याचे तात्पर्य हे नाही की ते तत्व फार दूर आहे, डोळ्याच्या पलीकडे आहे, तर ते अंतःकरण आणि इंद्रियांचा विषय नाही, म्हणून त्याला परोक्ष रीतीने म्हटलेलं आहे. शब्द काही वेळेला अशा पद्धतीने मांडलेले असतात, डोळ्यांच्या पलीकडे आणि अपरोक्ष म्हणजे जे डोळ्यांच्या पलीकडे नाही असं, म्हणजे डोळ्यांनी दिसू शकतं. आपल्याला बऱ्याचदा ह्या शब्दांच्या जंजाळामध्ये थोडंसं संदिग्ध असं वाटतं की त्याचा अर्थ लागत नाही, असं काही वेळेला होतं, पण शब्द समजले व्यवस्थित तर तो अर्थ लागू शकतो. पहा, येन सर्वमिदं ततम, ज्याला परोक्ष म्हटले आहे त्याचेच वर्णन करीत आहेत की हा सर्वच्या सर्व संसार त्या नित्यतत्वाने व्याप्त आहे. जसे सोन्याच्या घडलेल्या दागिन्यात सोने, लोखंडापासून तयार झालेल्या शस्त्रास्त्रात लोखंड, मातीपासून तयार झालेल्या भांड्यात माती आणि पाण्यापासून तयार झालेल्या बर्फात पाणीच पाणी व्याप्त म्हणजे परिपूर्ण आहे. तसेच संसारात ते सत्तत्वच व्याप्त आहे, म्हणून वास्तविक या संसारात ते सत्तत्वच जाणण्यायोग्य आहे. आता तुम्ही पाण्याची माहिती घेतली तर बर्फ आणि वाफेची पण माहिती होणारच तुम्हाला. पण हे पाणी नव्हे, सगळीच मूलद्रव्य ज्या मूळ तत्वापासून आलेले आहेत ते सत्तत्व आहे. त्याची माहिती घेतली तर तुम्हाला सगळ्याच मूलद्रव्यांची माहिती होईल. अशा पद्धतीने हे ज्ञान आणि विज्ञान समजून घेतलं पाहिजे. विनाशम व्यस्यास्य न कश्चित कर्तुमर्हति. हा शरीरी अव्यय अर्थात अविनाशी आहे. पहा, या ठिकाणी येन सर्वमिदं ततम हे पद गीतेत 3 वेळा आले आहे. त्यापैकी येथे म्हणजे दुसऱ्या अध्याय 17मध्ये हे पद शरीरीसाठी आले आहे की या शरीरीने हा संपूर्ण संसार व्यापला आहे, नुसतं तुझं शरीर नव्हे. ही गोष्ट सांख्यज्ञान म्हणजे सांख्ययोगाच्या दृष्टिकोनातून सांगितली गेली आहे. दुसऱ्या वेळी हे पद 8व्या अध्यायाच्या 22व्या श्लोकात येत त्या ठिकाणी आलेले आहे. तेथे असे म्हटले गेले आहे की ज्या ईश्वराने हा संसार व्यापलेला आहे तो अनन्य भक्तीने प्राप्त होऊ शकतो. म्हणजे तुझ्या वाचून कुणी अन्य नाही अशा भक्तीने तो प्राप्त होऊ शकतो. म्हणून भक्तीचे वर्णन असल्याने उपर्युक्त पद ईश्वराविषयी आले आहे. तिसऱ्या वेळी हे पद 18व्या अध्यायाच्या 46व्या श्लोकात आले आहे. तेथे असे म्हटले गेले आहे की ज्याने हा संसार व्यापला आहे त्याचे चारी वर्णांनी आपल्या कर्माद्वारा पूजन करावे. हे वर्णन ही भक्तीच्या दृष्टिकोनातूनच आले आहे. म्हणजे तुम्ही तुमचं कोणतंही कर्म करत असा पहा, त्या कर्माच्या माध्यमातून तुम्ही हे करावं. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. भक्ती करत असताना तुम्ही जर गायक असाल तर तुम्ही गायनाने त्यांची पूजा करा. तुम्हाला विशिष्ट समाजशास्त्राचं ज्ञान असेल तर त्या ज्ञानाचा समाजासाठी उपयोग करून तुम्ही तुमचा ही भक्ती करा. ते कर्म करणं फार महत्त्वाचं आहे. कुणीही एक क्षणसुद्धा कर्म न करता राहू शकत नाही. मग ते कर्म कोणतं करावं तर ते सत्कर्म असावं. सत म्हणजे जे शाश्वत आहे, ज्याच्यामध्ये भाव विद्यमान आहे, जे अपरिवर्तनशील आहे, जे सातत्याने होत आलेलं आहे. लक्षात घ्या, त्या कर्माचा भाग होणं हे सगळ्यात जास्त सोपं आहे.
आपण ते समजून घेतलं पाहिजे. म्हणून तशा पद्धतीने भक्तीसुद्धा कर्माद्वारे करा म्हणून सांगितलेलं आहे. 9व्या अध्यायाच्या चौथ्या श्लोकात राजविद्याचे वर्णन करीत असताना भगवंतांनी मया ततमिदं सर्वम पदातून म्हटले आहे की हा संपूर्ण संसार माझ्याने व्यापलेला आहे. अशा प्रकारे तीन ठिकाणी तर येन पद देऊन त्या तत्वाला परोक्ष रूपाने सांगितले आहे आणि एका ठिकाणी अस्मत म्हणजे मया देऊन स्वतः भगवंतांनी अपरोक्ष रूपाने आपले वर्णन केले आहे. पहा, तर असा हा शब्द आपण समजून घेतला पाहिजे. परोक्ष आणि अपरोक्षाची आपण पुढे सुद्धा व्याख्या करू व्यवस्थित आणखीन त्या प्रत्यक्ष ठिकाणी. या ठिकाणी एक गोष्ट अशी आहे की इथे अव्यय म्हटलेलं आहे शरीरीला. भगवंतांनी गीतेत ठिकठिकाणी शरीरीलाही अव्यय म्हटले आहे आणि आपल्या स्वतःलाही अव्यय म्हटले आहे. स्वरूपाने दोन्ही अव्यय असूनही भगवंत तर प्रकृतीला आपल्या वशमध्ये ठेवून स्वतंत्रतेने प्रगट आणि अंतर्धान होतात आणि हा शरीरी प्रकृतीला परवश होऊन जन्मत आणि मरत राहतो, कारण याने शरीराला आपले समजले आहे. भगवंत जाणतात की ती सगळी प्रकृतीच त्यांची आहे, ही सृष्टी. त्यामुळे ते अव्ययी असणं याचा अर्थ वेगळा होतो आणि आपण अव्ययी असणं, आत्मा आपला अव्ययी असणं, देही किंवा शरीरी अव्ययी असणं याचा अर्थ वेगळा होतो, कारण ते तत्वतः आपण जाणत नाही. लक्षात घ्या. पहा, या अविनाशीचा कोणी विनाश करू शकत नाही, परंतु शरीर विनाशी आहे, कारण ते नित्य निरंतर विनाशाकडे वाटचाल करीत आहे. म्हणून या विनाशीच्या विनाशाला कोणी रोखूही शकत नाही. तुम्हाला असे वाटते की मी युद्ध नाही केले तर हे मरणार नाहीत, परंतु वास्तविक पाहता तुझ्या युद्ध करण्याने अथवा न करण्याने या अविनाशी आणि विनाशी तत्वामध्ये काहीही फरक पडणार नाही. अर्थात अविनाशी तर राहीलच आणि विनाशीचा नाश तर होणारच, किंवा विनाशीचं रूपांतर दुसऱ्या एका असत वस्तूमध्ये होणारच, हे लक्षात घेतलं पाहिजे. येथे अस्य पदाने सत्तत्वाला इदंततेने म्हणण्याचे तात्पर्य की क्षणाक्षणाला बदलणाऱ्या शरीरात जी सत्ता दिसते ती याच सत्तत्वाचीच आहे. माझे शरीर आहे आणि मी शरीरधारी आहे असे जे आपल्या सत्तेचे ज्ञान आहे त्यालाच उद्देशून भगवंतांनी येथे अस्य पद दिलेले आहे. परिशिष्ट भाव असा आहे की व्यवहारात आपण म्हणतो की हा मनुष्य आहे, हा पशु आहे, हा वृक्ष आहे, हे घर आहे इत्यादी. तर यात मनुष्य, पशु, वृक्ष, घर इत्यादी तर पूर्वीही नव्हते, नंतरही राहणार नाहीत आणि वर्तमानातही प्रत्येक क्षणाला अभावात जात आहेत.
परंतु यात आहे रूपाने जी सत्ता विद्यमान आहे ती सदा जशीच्या तशी आहे. तात्पर्य हे आहे की मनुष्य, पशु, वृक्ष, घर इत्यादी तर संसार असत आहे आणि आहे म्हणजे अविनाशी आत्मतत्व सत आहे. म्हणून मनुष्य, पशु, घर, वृक्ष इत्यादी तर वेगवेगळे झाले, परंतु या सर्वात आहे हा एकच राहिला. याप्रमाणे मी मनुष्य आहे, मी देवता आहे. अनेक विषय असे होतील. माझ्याच बाबतीत जर म्हणायचं झालं तर मी पुत्र आहे, मी पती आहे, मी पिता आहे आणि अनंत अशा गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला लिहिता येतील. मधले जे विषय आहेत ते बदलतात. पुत्र, पती, पिता, विधिज्ञ, पुरुष, घाटगे कुल उत्पन्न, अशा अनंत गोष्टींची संभावना आहे. BCom आहे, मी BCom आहे, मी LLB आहे, जे काय असेल ते मी आहे हे कधी बदलत नाही, त्यातलं लक्षात घ्या. हा मी आध्यात्मिक आहे आणि आहे हे अस्तित्व ह्या आत्म्याचं. मी म्हणजे आत्मा. मग तो कधी वकील आहे, कधी काय आहे, कधी काय आहे आणि कधी काय आहे. ह्या सगळ्या वाक्यांमध्ये आता इथे सुद्धा जे सांगितलं की मी मनुष्य आहे, मी देवता आहे, तर यातलं मी आहे कधी बदलत नाही, ते सगळीकडे समान आहे. हीच अनुभूती आहे. सोपं करून सांगतात फार स्वामीजी, लक्षात घ्या. आपल्यामध्येही अशा अनंत संभावना आहेत, कारण तुम्ही अस्तित्वात आहात. जे आहे त्याच्यामध्येच अनंत. मग तुम्ही त्याचं ते ठरवता, ते चांगली संभावना आहे की वाईट संभावना आहे. प्रत्यक्षात घडलं ते अनुकूल होतं का प्रतिकूल होतं, पण जे आहे त्याच्यामध्येच अनुकूलता प्रतिकूलता निर्माण होते. आपण ते घ्यायचं कसं, त्याचं सुखात रूपांतर करायचं, दुःखात करायचं, की अखंड आनंदामध्ये राहायचं, परमानंदामध्ये राहायचं, परमशांतीमध्ये राहायचं, ही निवड तर आपल्यालाच करायला हवी. पहा, येन सर्वमिदं ततम ही पदे येथे जीवात्म्यासाठी आली आहेत आणि 8व्या अध्यायाच्या 22व्या श्लोकात आणि 18व्या अध्यायाच्या 46व्या श्लोकात ही पदे परमात्म्यासाठी आली आहेत. याचे तात्पर्य असे आहे की जीवात्म्याचे सर्वव्यापक परमात्म्याशी साधर्म्य आहे. म्हणून जसे परमात्मा संसाराशी असंग आहे, तसेच जीवात्माही शरीर संसाराशी स्वतः स्वाभाविक असंग आहे. असंगो ह्ययं पुरुषः, बृहद अरण्यामध्ये हे आहे. देहेनस्मिन पुरुषः परः, गीताध्याय 13वा श्लोक 22वा.
हाही माझा खूप आवडता श्लोक आहे की परमात्मा इति चापि उक्तो देहेनास्मिन पुरुषः परः. जीवात्म्याची स्थिती कोण्या एका शरीरात नसते, तो कोण्याही शरीराशी चिकटलेला नसतो, परंतु या असंगतेचा अनुभव न झाल्याने तो जन्म आणि मरण त्याचे होत आहे. तुम्ही बघा किती सोपं करून सांगतात. अख्ख्या आपल्या आध्यात्मिक धार्मिक जे काही आपला प्रवास चाललेला असतो पहा, चिंतनामध्ये जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये खूप गोष्टी येतात. जो तो कोणत्याही शरीराशी चिकटलेला नसतो, परंतु या असंगतेचा अनुभव न झाल्यानेच जन्ममरण होत असते. याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेला संग आपण अनुभवत असतो, आत्मतत्व जीवात्मा त्या शरीराशी चिकटलेला असतो पहा, तेव्हा ज्या ज्या भूमिकांना आपण जन्म देतो, मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की मी मनुष्य आहे, मी देवता आहे, मी पुत्र आहे, मी पती आहे, मी लक्षात घ्या पिता आहे, मी वकील आहे, मी विधिज्ञ आहे, मी जे काही जे समजतो आपण आपल्या स्वतःला समजतो, या पद्धतीने ज्या ज्या भूमिकांना आपण जन्म देतो आणि एक जन्माला दिली की त्याच्या मागच्या मारलेल्या असतात बाकीच्या. आधी आत्ता ज्या भूमिकेत आहे, आता समजा वक्त्याच्या भूमिकेत आहे, मी वक्ता आहे, मी एक साधक आहे, तर ह्या भूमिका आपल्या मागच्या काहीतरी भूमिका त्यांचा मृत्यू आपणच घडवल्यामुळं आता ह्या भूमिकेत आहे, हा जन्म चालू आहे, याचाही थोड्या वेळात मृत्यू होईल, थोड्या वेळाने दुसऱ्या भूमिकेत जाईल. या सगळ्या भूमिका वठवत असताना आपण समान राहिलं पाहिजे. कधी आपण प्रियकराच्या भूमिकेत असू, समान राहिलं पाहिजे, निर्विकार राहिलं पाहिजे. ती भूमिका व्यवस्थित वटवायची असेल तर समान राहता आलं पाहिजे. त्यातलं तत्त्व जाणायचं असेल आणि त्यातलं शाश्वत कर्तव्य काय आहे हे समजून घ्यायचं असेल त्या भूमिकेतलं, तर सत जाणणं फार गरजेचं आहे. नाहीतर कर्म हे सत्कर्म होणार नाही. जे करू ते खोटेपणा असेल, सगळा असत असेल, असत्य असेल, हे लक्षात, असत्य आणि सत्य हे शब्द कसे तयार झाले हे तुमच्या लक्षात आलं असेल. नेहमी सत्य विजयी होतं नव्हे, केवळ सत्यच एक विजयी होतं याचाही अर्थ तुम्हाला आता कळाला असेल. सत्यमेव, एकमेव सत्याचा विजय होतो, दुसऱ्या कोणाचाही विजय होत नाही. म्हणजे सत्तत्व जे आहे नेहमी विजयी होतं. ते याचे अर्थ आपल्याला लक्षात आल्याशिवाय राहणार नाहीत पहा. आणि ज्यावेळेला संग होतो तेव्हा जन्म पुन्हा एकाशी संग, जुन्याशी असंग होत नाही, ते राहतच शिल्लक, ते परत कधीतरी नंतर वर काढत असतं मान. आपल्या नात्यांमध्ये इतका गोंधळ चाललेला असतो, कधीतरी आपल्यातला कोणीतरी वर येतो, कोणीतरी खाली दबला जातो. हा जन्ममृत्यूचा फेरा आहे. प्रत्यक्षात आवश्यक आहे हे आपण पाहतच नाही कधी.
म्हणून आपली द्विधा मनस्थिती असते बघ. आपल्याला पाहिलं, आपल्याला आपलं पुत्र म्हणून काहीतरी वागत असताना आपण पत्नीवर अन्याय तर नाही ना करत, परिवार पाहत असताना आपण आपल्या पक्षकारांवर तर अन्याय नाही ना करत. अशा प्रकारच्या कोणत्याही संशयामध्ये भगवंताच्या कृपेने मी नाहीच आहे. मीचा अर्थ आपण सगळे लक्षात घेतलं पाहिजे. हे ज्ञान आल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की सत काय आहे, जी भूमिका आहे, ज्या भूमिकेमध्ये मी आत्ता असणं गरजेचं आहे. एका वेळी 25 भूमिका जरी असल्या तरी जे आवश्यक आहे ते केल्याशिवाय आपण राहत नाही पहा. आणि तसं होणं हे जन्ममृत्यूच्या ह्या फेऱ्यातून बाहेर पडणं आहे, दुसरं काय आहे. मन उणे झाल्यानंतर मन काहीच भूमिका जन्माला घालत नाही ज्या वेळेला, त्यावेळेला आपण आवश्यक जे काय आहे ते प्राप्त कर्तव्य जे काय आहे ते करायला सुरुवात करतो आणि मग तेव्हा कुठल्याही प्रकारची द्विधा मनस्थिती राहत नाही आपली आणि आपण जन्ममृत्यूच्या ह्या फेऱ्यातून बाहेर पडतो. ओम परमात्मने नमः.